दौऱ्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज कुवेतचे राजे आणि युवराजांसोबत भारत आणि कुवेत यांच्यातल्या सहकार्याबाबत चर्चा केली. प्रधानमंत्री मोदी यांना कुवेतच्या The Order of Mubarak Al Kabeer या सर्वोच्च पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. कुवेतचे अमीर Sheikh Meshal Al Ahmad Al Jaber Al Sabah यांनी मोदी यांना हा पुरस्कार प्रदान केला. देशभरात विविध सरकारी मंत्रालये आणि विभागांमध्ये नवनियुक्त 71 हजारांहून अधिक उमेदवारांना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या दूरदृश्य प्रणालीद्वारे नियुक्तीपत्र प्रदान करणार आहेत. यावेळी ते उमेदवारांना संबोधितही करणार आहेत. कांद्यासंदर्भात निश्चित धोरण ठरवण्यासाठी पाठपुरावा करण्याची ग्वाही कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. मंत्रिमंडळात समावेश झाल्यानंतर ते आज पहिल्यांदाच नाशिकला आले. त्यावेळी ते बातमीदारांशी बोलत होते. वारंवार वातावरणात होणारे बदल तसंच शेतीमालाच्या भावावर होणारा परिणाम आणि विजेसह अन्य समस्यांबाबत काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. भारत पुढल्या वर्षी कनिष्ठ गट नेमबाजी विश्वचषक स्पर्धेचं यजमानपद भूषवणार आहे. भारत प्रथमच या स्पर्धेचं यजमानपद भूषवणार असून पुढल्या वर्षाच्या उत्तरार्धात ही स्पर्धा होईल. भारतीय राष्ट्रीय रायफल संघ ही स्पर्धा आयोजित करणार असून यात रायफल, पिस्तूल आणि शॉटगन प्रकारात स्पर्धा होतील. 19 वर्षांखालच्या मुलींच्या आशिया चषक क्रिकेट T20 स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारतानं बांगलादेशला 41 धावांनी पराभूत करून विजेतेपद पटकावलं आहे. भारतीय महिला संघानं या स्पर्धेतले सर्व सामने जिंकत दणदणीत विजय मिळवून इतिहास रचला. त्रिशा हिला सामनावीर आणि मालिकावीर असे दोन्ही किताब देण्यात आले. याबरोबर.